पण आज तुम्हाला जरा आश्चर्य वाटलं असेल की संतोष भाऊ, मी, अनिल चौधरी एकत्र वाट बसलेलं, तर जरा आश्चर्य वाटलं असेल. पण हा पक्षाचा प्रश्न आहे, तुम्ही प्रश्न विचारायच्या आधी हा पक्षाचा प्रश्न आहे आणि माननीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो आहे. आणि या ठिकाणी आमचे शिंदे साहेब आहेत, महाराष्ट्र प्रदेशाचे अध्यक्ष वगैरे, पक्ष म्हणून या ठिकाणी आम्ही लढवायचं ठरवलेलं आहे. आणि ज्यावेळेस पक्ष म्हणून लढवतो तर पक्षाचे सगळे कार्यकर्ते एकत्र म्हणूनच येतात आणि आपल्या पक्षाला यश कसं मिळेल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू. आणि या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो की नगराध्यक्षासाठी म्हणजे उमेदवार तर खूप आमच्याकडे अवेलेबल, गर्दी मोठी आहे, तशी काही कमी गर्दी आहे अशातला नाही. पन्नासच्या पन्नास उमेदवार फायनली जवळपास होत आले, उद्यापर्यंत दुपारपर्यंत होतील, जोपर्यंत या आघाडीच्या चर्चा पूर्ण होत नाही. म्हणजे काँग्रेसची वगैरे चर्चा जेव्हा पूर्ण आहे ते पूर्ण झाल्यानंतर उमेदवार फायनली उद्या डिक्लेअर होतील. नगराध्यक्षाच्या संदर्भामध्ये आमची भूमिका आहे की नगराध्यक्ष हा आम्ही लढवावा आणि त्या दृष्टिकोनातून सहा नावं आमच्याकडे नगराध्यक्षपदासाठी आज आलेले आहे. माहिती सर्व घेऊन सक्षम उमेदवार, सर्व विषयांचा आपण अभ्यास करत होतो, सर्व विषयांच्या संदर्भामध्ये नेमकं आपल्याला अधिकचं प्राधान्य कोणाला देता येईल हे ठरवत असतो. आणि त्या दृष्टिकोनातनं आम्ही या ठिकाणी नगराध्यक्षाच्यासाठी gayatri chetan bhagale हे नाव आम्ही फायनल केलेलं आहे. आणि गायत्री ही स्वतः मागासवर्गीय आहे, ही जागा मागासवर्गीयांसाठी राखीव आहे. आणि भंगाळे हे एक याव पाटील समाजामधले आहे. आम्हाला गायत्री तसे बऱ्यापैकी शिकलेली आहे, चांगल्या फॅमिलीमधले आहे आणि समाजामध्ये एक मानाचं स्थान त्या कुटुंबाला या ठिकाणी आहे. आणि निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आम्ही सारेच पक्ष, आमचे जे सहकारी आहेत ते सारे पक्ष मिळून आम्ही यशासाठी प्रयत्न करणार आहोत. आले का ते? अच्छा, अच्छा, फॉर्म भरायला गेले.